नमस्कार. अलीकडेच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ED म्हणजेच अंमलबजावणी संचालनालयाने अटक केली आणि त्यांना 6 दिवसाची कोठडी मिळाली होती. मुख्यमंत्री पदावर असताना एखाद्या मुख्यमंत्र्याला कोठडी होणे ही देशातील पहिलीच घटना आहे. पण EDने अटक केल्यावर अरविंद केजरीवाल यांनी आपण जेलमधून राज्यकारभार चालवू असे सांगितल्यावर मीडिया आणि देशात एकच खळबळ उडाली. नेमका एखादा मुख्यमंत्री जेलमध्ये असताना खरंच राज्यकारभार चालवू शकतो का? अशा व्यक्तीला नेमके कोणकोणते अधिकार असतात? अरविंद केजरीवाल यांना EDने अटक केल्यावर खरंच आम आदमी पक्ष अडचणीत येईल का? भाजपाकडून दिल्ली सरकार मिळवण्याचे ED नावाचे ब्रह्मास्त्र वापरणे हा एक राजकीय डाव तर नाही ना? अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या CLEAR cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अरविंद केजरीवाल यांना अटक होण्यापूर्वी मनीष सिसोदिया, संजय सिंग, सत्येंद्र जैन अशा मोठ्या नेत्यांना EDने कोठडी दिली होती. काही दिवसापासून EDच्या अटकेची तलवार अरविंद केजरीवाल यांच्यावर लटकत होती. काही दिवसापूर्वी बीबीसीला दिलेल्या मुलाखतीमध्ये जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल राहिलेले सत्यपाल मलिक यांनी इंटरव्ह्यूमध्ये अशी माहिती दिली होती की अरविंद केजरीवाल यांना ED एक दिवस नक्कीच लोकसभा निवडणुकीपूर्वी भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अरेस्ट करेल. त्यांची भविष्यवाणी आज खरी ठरली.
अब अरविंद केजरीवाल भी आपकी जो बातें आपने कही हैं उसको बड़ी प्रमुखता से अपना मुद्दा बना रहे हैं, क्या कहेंगे आप?
नहीं, अरविंद केजरीवाल कंपैरेटिवली बेटर हैं।
किस मामले में?
भ्रष्टाचार में भी बेटर है।
लेकिन हाँ, अब वही दिल्ली में भी उनके खिलाफ आरोप तो लग रहे हैं,
हाँ, दिल्ली में तो उनको मुझे लगता है बंद करेंगे इलेक्शन से पहले।
वो उनको गिरफ्तार कर लेंगे।
100%.
नेहमी चर्चेत राहणारी ED म्हणजे काय असते याच्यावर मी यापूर्वी एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही या ठिकाणी तो बघू शकता. अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यावर आपल्यासारख्या सर्वसामान्यांच्या मनात असणाऱ्या अशा 8 प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आहेत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. EDने केजरीवाल यांना 9 समन्स पाठवले होते. नेमके प्रकरण काय आहे? दिल्ली सरकारने 17 नोव्हेंबर 2021 रोजी मद्य विक्रीशी संबंधित नवीन उत्पादन शुल्क धोरण लागू केले. त्यामुळे दारूची दुकाने खाजगी हातात गेली. यामुळे माफिया राजवट संपेल आणि सरकारचा महसूल वाढेल असा दावा सरकारने केला होता. जुलै 2022 मध्ये दिल्लीच्या तात्कालिक मुख्य सचिवांनी लेफ्टनंट गव्हर्नर VK Saxena यांना अबकारी धोरणातील आर्थिक अनियमिततेबाबत एक अहवाल सादर केला होता. मुख्य सचिवांच्या अहवालाच्या आधारे लेफ्टनंट गव्हर्नरनी CBI चौकशीची मागणी केली. CBIने 17 ऑगस्ट 2022 रोजी गुन्हा नोंदवला. यामध्ये मनीष सिसोदिया, 3 निवृत्त सरकारी अधिकारी, 9 व्यापारी आणि 2 कंपन्यांवर आरोप लावण्यात आले.
वाढता वाद पाहून 28 जुलै 2022 रोजी दिल्ली सरकारने नवीन दारू धोरण हे रद्द केले. 22 ऑगस्ट 2022 रोजी EDने मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हाही नोंदवला. मनीष सिसोदिया यांना 28 फेब्रुवारी 2023 रोजी अटक करण्यात आली. 4 ऑक्टोबर 2023 रोजी संजय सिंगला चौकशीनंतर अटक करण्यात आली. या प्रकरणी अरविंद केजरीवाल यांची चौकशी व्हायला हवी होती, मात्र हे कोणत्या क्षमतेने होईल हे EDने उघड केले नव्हते. EDकडे केजरीवाल यांच्याशी संबंधित एक साक्षीदार असल्याचा दावा सुद्धा केला जात आहे. अरविंद केजरीवाल यांना EDने मद्यसंबंधी प्रकरणात नाही तर गोवा येथील विधानसभेच्या निवडणुकीत आम आदमी पक्षाकडून निवडणूक प्रचारासाठी गोळा केलेल्या निधी संदर्भात केजरीवाल यांना चौकशी करत आहोत असे सांगितले आहे. आता प्रश्न दुसरा येतो, ED कडून 9 समन्स पाठवूनही केजरीवाल हजर झाले का नाहीत? ED कडून पहिल्या समन्सला उत्तर देताना अरविंद केजरीवाल यांनी सहाय्यक संचालकांना लिहिलेल्या पत्रामध्ये असे लिहिले होते की समन्समधून हे स्पष्ट होत नाही की मला कोणत्या क्षमतेने बोलावल्या जात आहे. म्हणजे तुम्ही मला साक्षीदार मानत आहात की या प्रकरणात संशयित, तुम्ही मला दिल्लीचा मुख्यमंत्री किंवा आम आदमी पक्षाचा संयोजक म्हणून बोलावत आहात हे स्पष्ट होत नाही, किंवा हे मासेमारी करण्यासारखे एक जाळे तर लावले नाही ना, अशी शंका अरविंद केजरीवाल यांनी स्पष्ट केली होती. म्हणून अरविंद केजरीवाल EDच्या समन्सला हजर झाले नाही. आता तिसरा प्रश्न येतो की कोणत्याही मुख्यमंत्र्याला पदावर असताना अटक आणि शिक्षा होऊ शकते का? नागरी प्रक्रिया संहितेच्या कलम 135A नुसार पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, लोकसभा आणि राज्यसभा खासदार, मुख्यमंत्री, विधानसभा आणि विधान परिषदेचे सदस्य यांना नागरी प्रकरणांमध्ये अटकेपासून सूट देण्यात आली आहे. फौजदारी प्रकरणामध्ये कोणत्याही लोकप्रतिनिधीला अटक करणे शक्य आहे. दारू घोटाळा हे फौजदारी खटला असल्यामुळे अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. पण आतापर्यंत सुद्धा अरविंद केजरीवाल यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला नाही. अटक झाल्यानंतर अरविंद केजरीवाल यांनाही राजीनामा द्यावा लागेल का, हा एक प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात असतो. सर्वोच्च न्यायालयाचे वकील विराग गुप्ता यांचे म्हणणे आहे की लोकप्रतिनिधी कायदा 1951 मध्ये असा कोणताही उल्लेख नाही की कोणत्याही लोकप्रतिनिधी, मुख्यमंत्री किंवा मंत्री तुरुंगात गेल्यास राजीनामा द्यावा लागेल. आमदार खासदार तुरुंगात गेल्यास सरकारी कामात अडथळा येत नाही. मंत्री तुरुंगात गेले तर त्यांची खाती इतर मंत्र्यांना दिली जाऊ शकतात. मात्र तुरुंगात जाऊनही मंत्र्यांना पदावरून बडतर्फ न केल्याने मद्रास उच्च न्यायालयाने राज्य सरकारला यापूर्वी फटकारले होते. EDच्या अटकेच्या पूर्वी झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी राजीनामा दिला होता. चारा घोटाळ्यात अटक होण्यापूर्वी लालू प्रसाद यादव यांनी राजीनामा देऊन पत्नी राबडी देवी यांना मुख्यमंत्री बनवले होते. तसेच जयललिता यांनी अटकेपूर्वी राजीनामा दिला होता. अरविंद केजरीवाल तुरुंगात गेले तरी कायद्याच्या कक्षेत मुख्यमंत्री राहू शकतात. मात्र तुरुंगात जाऊनही राजीनामा न दिल्याने राज्य सरकारवर घटनात्मक संकट निर्माण होऊ शकते.
जोपर्यंत एखादा अपात्र ठरवण्याचा प्रश्न आहे, लोकप्रतिनिधी कायद्याच्या 1951च्या कलम 8(3) मध्ये त्यासाठी विशेष नियम आहे. यानुसार कोणत्याही व्यक्ती किंवा लोकप्रतिनिधीला 2 वर्षे किंवा त्याहून अधिक शिक्षा झाल्यास तो या पदासाठी अपात्र ठरतो. आता एक सर्वसामान्य प्रश्न येतो की मुख्यमंत्री तुरुंगातून सरकार चालवू शकतात का? याचे उत्तर अगदी सोपे आहे. छत्तीसगडचे निवृत्त DIG Gupta म्हणतात की तुरुंगात सरकार चालवण्याचा कोणताही नियम नाही. त्यासाठी न्यायालयाची परवानगी आवश्यक असते. त्या न्यायालयाने अपील फेटाळल्यास उच्च न्यायालयात अपील केली जाऊ शकते. आजवर देशात कोणालाही तुरुंगातून सरकार चालवण्याची परवानगी मिळाली नाही. जेव्हा जेव्हा कोणी कैदी म्हणून तुरुंगात येतो त्याचे सर्व विशेष अधिकार तो गमावत असतो. यामध्ये मूलभूत विशेष अधिकार गमावले आहेत, त्यात मूलभूत अधिकारांचा समावेश नाही. मुख्यमंत्री असो वा नगरसेवक, तुरुंगात सर्वांना समान अधिकार असतात. जर बैठकांचा प्रश्न आला तर तुरुंगातून ऑनलाईन सुनावणी घेता येते, पण सरकार चालवता येत नाही. तुरुंगात असलेल्या मुख्यमंत्र्याचा सरकारी आदेशावर सह्या घेता येतील का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. न्यायालयाच्या परवानगीने कोणत्याही अंडर ट्रायल कैदी कोणत्याही कायदेशीर प्रक्रियेसाठी त्याच्या वकिलामार्फत कोणत्याही कागदपत्रावर स्वाक्षरी करू शकतो. कायदेशीर कारवाई म्हणजेच जामीन याचिका किंवा कायदेशीर सहाय्यक. मंत्रालयाच्या फाईल घेऊन कोणी भेटायला आले आणि त्यावर स्वाक्षरी करून घेऊन गेले असे होऊ शकत नाही. खरे तर जेव्हा जेव्हा कोणतेही सरकारी दस्तावेज जारी केले जाते तेव्हा त्यावर ऑर्डरची तारीख असते. मुख्यमंत्री तुरुंगात असताना कोणत्याही फाईलवर सही केली तर ती बेकायदेशीर मानल्या जाईल. योग्य न्यायालयाच्या परवानगीने केलेली कारवाईच वैध मानली जाईल. तुरुंग विभाग किंवा तिहार तुरुंग प्रशासन दिल्ली सरकारच्या नियंत्रणात येते. ते आपल्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगातून सरकार चालवण्याची सुविधा देऊ शकत नाही. राज्यघटनेनुसार कैद्याची काळजी आणि संरक्षणाची जबाबदारी ही सरकारची असते. कैदी किती दिवस कारागृहात राहणार आणि बाहेरच्या जगात तो कोणकोणत्या कारवाया करू शकतो याची परवानगी न्यायालयावर अवलंबून असते. तुरुंगात असलेल्या मुख्यमंत्र्यांना कोणी किती वेळेस भेटू शकतो? तुरुंगात असलेल्या कैद्याचा वकील त्याला कितीही वेळा भेटू शकतो. दिल्ली सरकारच्या जेल मॅन्युअलनुसार तुरुंगातील प्रत्येक कैद्याला आठवड्याभरातून दोनदा त्याच्या नातेवाईकांना आणि मित्रांना भेटण्याची परवानगी असते. प्रत्येक बैठकीसाठी अर्धा तास दिला जातो. एका भेटीत 3 लोक कैद्याला भेटू शकतात. मॅन्युअलनुसार मीटिंग्स अक्षरानुसार असतात. तुरुंगात कोणी विशिष्ट व्यक्ती असेल तरी त्याला आधी भेटण्याची परवानगी दिली जाईल असे नाही. अशा परिस्थितीत एखादा मुख्यमंत्री तुरुंगात असेल तर त्याला अमर्याद सभांचा लाभ मिळण्याची शक्यता फार कमी आहे किंवा नाही.
आम आदमी पक्षाच्या नेत्या आतिशी म्हणाल्या, गरज पडल्यास मंत्रिमंडळाची बैठक तुरुंगातच होईल. खरंच असे होऊ शकते का? जेल मॅन्युअल म्हणते की न्यायालय सुनावणी किंवा टेलिमेडिसिन शिवाय जेलमधून कोणतीही बैठक होऊ शकत नाही. सभागृहाच्या कामकाजात सहभागी होण्यासाठी परवानगीसाठी कोणतेही नियम नाहीत. ते न्यायालयाच्या विवेकबुद्धीवर अवलंबून आहे. ज्या लोकांनी आमदार निवडून दिला आहे त्यांचा आवाज उठवण्यासाठी लोकप्रतिनिधी सभागृहात असणे आवश्यक आहे. यावर न्यायालयाचे समाधान असेल तर न्यायालय या आधारे परवानगी देऊ शकते. अरविंद केजरीवाल यांच्या समर्थकांनी अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यावर पूर्ण दिल्लीमध्ये प्रदर्शन केले. भाजप सरकार कदाचित 2024मध्ये दिल्लीची सत्ता मिळवायची आहे म्हणूनच त्यांनी सूड भावनेतून ED मार्फत अशी कारवाई केली आहे असा आरोप भाजप सरकारवर केला जात आहे. तसेही भाजप सरकार फोडा आणि राज्य करा यासाठी प्रसिद्ध आहे. येणारी वेळच सांगेल की दिल्लीचा ताज हा कोणत्या सरकारच्या डोक्यावर चढेल. हा राजकीय व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. काही सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.